मुलीवर जो प्राणघातक हल्ला झाला तो निश्चितच निषेधारी आहे यानिमित्तानं वारंवार महिला असतील किंवा युवती असतील ह्या महाराष्ट्रात कुठेही सुरक्षित नाही हे अधोरेखित झालेलं आहे कारण वारंवार महिला असतील युवती असतील मुली असतील यांच्यावर नेहमी असे प्राणघातक हल्ले चालूच आहे एकीकडे लाडली बहीण एकीकडे महिलांसाठी कायदे असे अनक करत असताना फक्त आणि फक्त कागदारच राहतात की नाही याची या निमित्तानं शंका येऊ लागली म्हणून आज जो त्या बालिकेवर हल्ला झाला तो जो हल्लेखोर आहे त्या यापूर्वी त्यांनी त्या मुलीची शिळखानी काढली होती पण पोलीस प्रशासन असं काही झाल्यानंतरच लक्ष द्यायला दे द्या देते आणि अगोदर काही रिपोर्ट वगैरे काही असला तर त्याच्यावर फारसं गांभीर्यानं लक्ष देत नाही सुद्धा स्टेशननेसुद्धा पोलिसांनीसुद्धा स्टेशन या गोष्टीकडे लक्ष ठेवलं पाहिजे आणि ज्या ज्या वेळेस कोणी को महिलांच्याविषयी किंवा यु युवतींच्या विषयी अशा पद्धती रिपोर्ट आले तर त्याची दखल घेतल्या गेली पाहिजे आज तो आरोपी पकडलेला आहे मी सी पी साहेबांसोबत बोललो त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे असे सूचनासुद्धा केलेल्या आहे